दुसरं, असर अहवाल काय सांगतो? दुसरीचे पुस्तक वाचू न शकणारी इयत्ता तिसरी ते पाचवीची पंचावन्न टक्के मुलं, असरचा अहवाल आहे, माझा नाही. त्याच्यानंतर सहावी ते आठवीची तीस टक्के मुले दुसरीचे पुस्तक वाचू शकत नाहीत. हे काय? आणि आपण सुरू केलेला एफ एल एन जो पॅटर्न आहे याच्यामध्ये आता जरेवाडी पॅटर्न ऍड करून अतिशय चांगलं काम या ठिकाणी करायचंय. आपल्या जिल्हा परिषदचे शिक्षक उच्च शिक्षित आणि हुशार आहेत, ते सकारात्मकपणे कार्यक्रम यशस्वी करतील याची मला खात्री आहे. आणि माझा बहादर शिक्षक आहे, माझा बहादर मुख्याध्यापक आहे, माझा बहादर केंद्र प्रमुख, या सगळे बहादर शंभर टक्के आम्हाला मार्क त्या ठिकाणी देणार आहे. आणि काम जे करेल त्या प्रत्येक शिक्षकाचं आणि अधिकाऱ्याचं यात कौतुक होणार आहे. आणि पहिल्या टप्प्यात वाचन आणि लेखन आणि गणिती क्रिया याच्या पुढे तुम्ही जाऊच नका, माझं म्हणणं आहे. त्या दिवशी सुद्धा सर मी जाटनोरे सर बनलो, यांनी जो प्रस्ताव पाठवला होता त्यात फार इयत्ता सातवी घेतली होती, म्हणजे पूर्ण पाच वर्षाचा वीर रमणी एकाच एकत्र केला होता. आणि त्याच्यानंतर मी गेलो, मी धाराशिवला गेलतो साहेब, त्या दिवशी मोर्चाला गेलो. मोर्चा संपल्यावर मी कुठे गेलो? मी जाटनोरे साहेबांच्या प्रिन्सिपल जिथे आहेत तिथे गेलो. तितक्यात यांचं व्हॉट्सअपवर आलं, मग ते माझ्या देखता तिथून आम्ही तुळजापूरला गेलो. ते फोनवर जे बोलत होते ते मला सगळ्या पाच वर्षाचा व्ही रमणी एकत्र करणं बरोबर नाही. मग ते लोकांच्या डोक्यावर, पोरांच्या बी डोक्यावर जाईल आणि शिक्षकांच्या डोक्यावर जाईल. पाच वर्ष एकत्र कशा? आता राहिले ते दोनच महिने, जानेवारीचं झालं, पण तरी बी आपल्या मतदारसंघापुरती वीस जानेवारी पासून तुम्ही चालू करा. आपल्या दोन परीक्षा होतील, दोन होतील, ला झालीच तर एखादी दहा पंधरा तारखेपर्यंत, तेरा चौदा पंधरा अशी पहिली परीक्षा होईल. आणि त्या परीक्षेच्या दिवशी जीवने साहेबांना माझी विनंती की तुम्ही बी चक्रा मारा, सगळ्या अधिकाऱ्यांना चक्रा मारा, आणि मी चक्रा मारतो आणि माझ्याही लोकांना समजून सांग. आणि आणखी एक करतो मी, माझी विनंती आहे की सीईओ साहेबांनी जेवढं जास्तीत जास्त फिरतील तेवढा याचा फायदा होईल. सीईओ सरांनी फिरलं पाहिजे आणि ज्याचं चुकत आहे ना त्याला शंभर टक्के ऍक्शन घेतले पाहिजे, कोणी असू द्या, तो तो माझा कोणी जवळचा बी असला लांबचा असला तर आम्ही काय त्याच्या बाबतीत मान, तुम्ही त्याला ऍक्शन घ्या म्हणजे लगेच पूर्णपणे त्याचं हे करा असं म्हणत नाही, पण त्याला निदान एखादं प्रेमपत्र जर आलं तर हे मग घाबरतात ॲटम. त्याच्यामुळं तेवढं एक करावं. दुसऱ्या टप्प्यात पाठ्यपुस्तकातील अभ्यासक्रमावर भर दिला जाणार आहे. तिसऱ्या टप्प्यात तिसरा, चौथा, पाचवा हे टप्पे मला वाटतं घेऊच नाही. पहिल्यांदा पहिलं जेवढं गरजेचं आहे तेवढंच या ठिकाणी घ्यावं अशा प्रकारची विनंती आहे. आणि सर, आमचा अनिल बेंद्रे सरासारखा शिक्षक मोत्यासारखा अक्षर अक्षर करू शकतो. आमच्या इथला मांडव्याचा आहे मला वाटतं, आहे ना, मांडव्याचा. आणि मांडव्याचाच एक आमचा मातंग समाजाचा पोरगा जो जिल्हा परिषदेचा आहे, साबळे नावाचा, देशाचं प्रतिनिधित्व केलं. जिल्हा परिषदेचा परिणाम आहे. जिल्हा परिषदेचा अं, जाटनुरे सरांचं एक मला विनंती आहे सीओ साहेब, हे पाच आम्ही एक प्लॅन करतो, तुम्ही आम्हाला वेळ द्या, तुम्ही आणि मॅडम दोघे बी एक राऊंड मॅडमला पण तुमच्या बरोबर राहू द्या संपूर्ण. पाच जे केंद्र आहे, पाच केंद्र जिल्हा परिषदेच्या शाळेचे पाच केंद्र, त्या पाच केंद्रातले केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक आणि त्या गावची शाळा, ते काय म्हणतो आपण, गावातून निवडून येते ती समिती, शालेय व्यवस्थापन समिती, त्या गावचे सरपंच आणि त्या गावच्या त्या लेकरांचे पालक, अशी एक बैठक मला असं वाटतं तुम्ही आणि मॅडमनी घ्यावी बरं का. याच्यात तुमचा टी ए डी ए नसेल तर आम्ही सुद्धा बेअर करतो बरं का, काय जे असेल ते. पण एक राऊंड आष्टीमध्ये मला वाटतं वीस केंद्र आहेत, पाटोद्यात किती केंद्र आहेत? बारा. मग सहा सहाचे दोन करा पाटोद्यात. कशाचे? हा ठीक आहे, राहू दे खिशात. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला पाच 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 ला द्यावा आष्टीमध्ये, पाटोद्यात सुद्धा. शिरूर मधले किती केंद्र येतात? अहो शिरूर आष्टी मतदारसंघात सात आहेत, तर ठीक आहे, शिरूरला दोन तीन, बरं बायफर्गेशन करा सर, जसं जॉग्राफिकल असेल ना. पण जाऊ द्या, शिरूर तालुका तिकडचा बी घेऊ आपण, काय फरक पडतो. शिरूर तालुका जरी मतदारसंघ नसला तरी साहेब तालुक्याला एकत्रच आहे. तर माझं म्हणणं आहे शिरूर तालुका, पाटोदा तालुका तुम्ही हे स्वामी आणि हे तयार करतील कशा पद्धतीने प्लॅन करा. सरांचे सीओ साहेबांची मान्यता घेऊन आम्ही मुख आम्ही पालक आणतो तिथं, पालक होतील ना, किंवा मॅडम जे बोलतील आणि तुम्ही जे टीम तीस लोकांची टीम केलेली आहे, रात्रंदिवस काम केलंय, मी त्या टीमचं सुद्धा अभिनंदन करतो. इथं जे कोणी सगळे लोक होते त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. रात्रंदिवस बिचारे बसून हे सगळं प्लॅन तयार केलाय, एवढं सोपी गोष्ट नाही. अत्यंत चांगलं काम या ठिकाणी या मंडळींनी केलेलं आहे. आणि माझं मत आहे की सीओ साहेब यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की आज पदाधिकाऱ्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे. यशवंतराव चव्हाणांचं बऱ्याचशापैकी मी चव्हाण साहेबांचं वाचन केलेलं. अधिकाऱ्यांनी हो म्हणायला शिकलं पाहिजे आणि पुढाऱ्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे. उलटी गोष्ट होती. आम्ही कशालाच नाही म्हणत नाही. कोणी जर म्हणलं ना जरेवाडी ही भारताची राजधानी झाली पाहिजे, आम्ही त्याला बी म्हणतो तपासून पाहू. आणि अधिकारी एकदमच निगेटिव्हनेस अधिकाऱ्यांमधला नसला पाहिजे. आणि मी अतिशय चांगला पॉझिटिव्हनेस मी कोणाच्या तर ते आपल्या शिवच्या ठाई पाहिलेलं आहे. मला चित्र दिसलं की हे माणूस निगेटिव्ह नाहीये. हा, चुकीच्या गोष्टीला मात्र फार काय ऐकतायत असं वाटत नाही. आमच्याकडे चुकीच्याच गोष्टी जास्त येतात. आमच्याकडे काम कोण घेऊन येतो? जो सस्पेंड झालेला असतो. या तालुक्यात नको, थोडा जवळ द्या आणि तिथली शिक्षा प्राप्त करून पुन्हा आमच्या तालुक्यात द्या. करावं लागतं साहेब, बरं का, द्यावं लागतं, कारण फार कुटुंबाची परवड होती. आणि मी तर जीवने साहेब, मी या विचारात आहे की शिक्षकाची बदलीच करू नये. फक्त तक्रार आणि कोणाची काही असेल ना तर त्याची बदली करावी. आणि ते धोरण मला वाटतं आता येईल. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी हाच प्रश्न मांडणार आहे, कारण मला माझ्या पक्षाने संसदीय कामकाज करायचं सांगितलेलं आहे. माझ्यावरती ती जबाबदारी दिलेली, तर मी संसदीय कामकाज पूर्ण पाच वर्ष अतिशय तिथं तुमच्या आष्टी मतदारसंघाची मान खाली होणार नाही असं काम मी शंभर टक्के करणार. त्याच्यामुळं यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं, पण पुढं चित्र असं दिसतंय की आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य एम बी हातात बगलात, अरे तुम्हाला निवडून कशाला दिले, का दिले हे बघायचंच नाही. जिल्हा परिषदेच्या शाळेवर जा, शाळेला काय कमी आहे काय नाही. आणि जीवने साहेब फक्त इथे इथं नाही डेव्हलपमेंट झाली, याच्यामुळं धोपटवाडीची शाळा सुधारली, याच्यामुळं सरदवाडीची शाळा सुधारली, याच्यामुळं तुम्हाला सांगतो पोतनची शाळा सुधारली, याच्यामुळं गांधणवाडीची शाळा सुधारली. लोक आता म्हणतात अंगणवाडी शाळा खोलीला कंपाऊंड वॉल द्या, या मागण्या येतात या पॉकेटमध्ये. तुम्ही या पॉकेटवरती चांगलं लक्ष द्या. गांधणवाडीमध्ये सगळे लोक आमचे ऊस तोडीत होते, आता फार दोन पाच टक्के वरती आले. या जरेवाडीतलं चित्र मी का म्हणतो साहेब हा पॅटर्न लागू करा.